बोरिवलीची ट्रेन पकडल्यामुळे आज सात नंबर फलाटाऐवजी पाच नंबर फलाटावर उतरावे लागले. उशीर तर झालाच होता. धावत पळत खांदे वाकडे तिरपे करत कसाबसा गर्दीतून पार्ले पश्चिमेच्या आकाशमार्गावर आलो. थोडे अंतर चालतो न चालतोय तोच खिशातला मोबाईल चुळबुळ करू लागला. सुरुवातीला वाटले नको उचलायला, ऑफिसमधून असेल, नाहीतर मी लेट झालोच होतो. पण नंतर सवयीप्रमाणे न राहवून फोन बाहेर काढला. स्क्रीनवर अण्णांचा नंबर. तिथेच मनात शंकेची पाल चुकचुकली. जराही उसंत न लावता मी फोन कानाला लावला. समोरून अण्णांचा अपरिचित असा गहिवरलेला अंदाज. अरे दादा, आई गेली. तुझी आजी गेली. एव्हाना मी अर्धा स्कायवॉक चालून आलो होतो. एक अर्ध्या मिनिटासाठी मी ब्लँक झालो होतो. पण लगेचच ह्या पांढरपेशा जगात कोडगं झालेलं स्वार्थी मन जागं झालं. मी अण्णांना म्हणालो, आता तुम्ही लगेचच आईला घ्या आणि मानखुर्दला जा. मी आता इथवर आलोच आहे तर ऑफिसमध्ये जाऊन लगेचच निघतो. हो पण तिकडे गेलात की नानांना सांगा प्रेत गावी वगैरे नेण्याच्या भानगडीत पडू नका. उगीचच वेळ पण जाईल आणि खर्चही होईल. मी पुढे काही बोलणार इतक्यात समोरून अण्णा काहीसे रागावलेल्या स्वरातच बोलले, चल ठेव आता. त्यांनी मी पुढे काही बोलण्याच्या आतच फोन ठेवून दिला. आता माझं एक मन सांगत होतं की असाच मागे फिर, तर माझा स्वार्थ सांगत होता की अरे आत्ताच जाऊन काय करणार आहेस, सर्व नातलग येईपर्यंत अजून बराच वेळ जाईल, उगाच उन्हातान्हात तिथे जाऊन सर्वांचे सुतकी चेहरे बघण्यापेक्षा ऑफिसला जा, खाडाही होणार नाही, त्यात सेकंड हाफमध्ये लोकांची सहानुभूती मिळवून निघताही येईल. अर्थात मी स्वार्थाचंच ऐकलं. खाली उतरून रिक्षा पकडली आणि थेट ऑफिस गाठलं. ठरल्याप्रमाणेच गेल्या गेल्या काही महत्त्वाची कामे आटोपली. मधून मधून बायकोला फोन करून अपडेट्स घेणं चालूच होतं. असं करता करता बरोबर दुपारी बारा वाजता मी चेहरा सुतकी करून बॉसच्या कॅबिनमध्ये गेलो आणि विचारलं, Sir, I have to leave as my grandmother is no more. I got a call from home. मी गेल्या दहा एक दिवसांपासूनच माझी आजी सिरियस आहे व तिला काहीही कधीही होऊ शकतं, मला तिला बघायला जावं लागतं वगैरे कारणं देऊन मस्तपैकी लेट जात होतो. वरून लोकही विचारपूस करत. त्यामुळे एक वातावरण निर्मिती आधीच झाली होती. बॉसने जराही आढेवेढे न घेता मला परवानगी दिली. मी तडक माझ्या जागेवर गेलो, बॅग आवरली आणि ऑफिसच्या बाहेर रस्त्यावर आलो. रिक्षा पकडण्यासाठी रस्ता क्रॉस करत असताना मनात विचार आले, मी असा का वागतोय? दुसरं तिसरं कोणी नसून माझी सख्खी आजी वारली आहे. तरीही मी असा भावशून्य का वागत आहे? मान्य आहे की आतापर्यंत तिचा सहवास असा कधी मला मिळालाच नाही. त्यात आमचे अण्णा आणि सर्व काकांमध्ये आपापसात बेबनाव. घरची एकूण सद्यपरिस्थिती आपलीच माडी, आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी अशी झाली आहे. आमचे कुटुंब एकत्र तर आहे पण ते गावापुरतं.
कारण गावात घरफळा एकाच घराचा द्यावा लागतो म्हणून. मनं केव्हाच विभक्त झाली आहेत. आम्ही भावंडं मात्र एकमेकांशी छान बोलतो वागतो पण तेही फक्त फेसबुकवरच. आजची पिढी तंत्रज्ञानामुळे एकमेकांच्या फार जवळ आली आहे पण सुट्टीत भावंडांबरोबर अंगाखांद्यावर खेळण्यापेक्षा सोशल साईटवर गेम खेळण्यातच त्यांना धन्यता वाटते. इतक्यात बायकोचा फोन आला आणि मी भानावर आलो. ते नुकतेच मानखुर्दला पोहोचले होते. मी पार्ल्याला. स्टेशनला पोहोचताच मी माझ्या चुलत भाऊ दीपकला फोन केला आणि त्याने काहीसे त्रासिक होऊनच उत्तर दिले, निघालोय ना, पोहोचेन दोन सव्वादोन वाजेपर्यंत. ठीक आहे मीही पोहोचेन तोपर्यंत म्हणून फोन ठेवला. मानखुर्दचे तिकीट काढले आणि प्लॅटफॉर्मवर न जाता बाहेरच आलो. भरपूर भूक लागली होती. विचार केला सर्व सोपस्कार पार पाडेपर्यंत काहीच खायला मिळणार नाही. पण एक आवाज सांगत होता अरे चांगला धष्टपुष्ट आहेस, एक दिवस स्वतःच्या आजीसाठी उपाशी राहिलास तर काही बिघडत नाही. अरे त्या माऊलीने गेले दहा दिवस अन्नाचा नीट कणही गिळला नसेल आणि तू आता अशा वेळी स्वतःचं खळगं भरण्याचा विचार करतोयस. अरे आयुष्य पडलंय अख्खं जेवायला. अर्थात आत्ताही स्वार्थी मनाचाच विजय झाला होता. मी वेटरला मसाला डोसाची ऑर्डर दिली होती. मसाला डोस्याचे पैसे चुकते केले आणि निघता निघता काउंटरवरची मूठभर बडीसोप तोंडात टाकली आणि हॉटेलच्या बाहेर आलो. तेव्हा लक्षात आलं की अण्णांनी काही पैसे आणण्यास सांगितले होते. अर्थात हा मेसेज त्यांनी मगाशीच माझ्या बायकोमार्फत दिला होता. मी तसाच शेजारच्या एटीएममध्ये गेलो. आधी माझ्याआधी दोघेजण तिथे प्रतीक्षेत होते. मीही दातात अडकलेली बडीसोप जिभेनेच तोंड वेडेवाकडे करून काढण्याचा प्रयत्न करत होतो. माझ्याकडे कोणाचं लक्ष नाहीये असं बघून. आणि माझ्या पुढचे आत गेलेल्या पोरीला शिव्या घालत होते. काय साला टाईमपास आहे, किती वेळ वगैरे वगैरे. तसा हा अनुभव प्रत्येक एटीएमच्या बाहेरचा. बाहेर उभ्या असलेल्या प्रत्येक व्यक्तीला आत गेलेली व्यक्ती ही टाईमपास करत आहे असंच वाटणार. आता माझा नंबर होता शिव्या खाण्याचा. मी आत गेलो गडबडीत कार्ड मशीनमध्ये टाकलं, पिन टाकला आणि विड्रॉअल एटीएम हजार रुपये टाकली. परत आतून आवाज, अरे वेड्या तिथे प्रेत झालंय, सगळे सोपस्कार करायला पैसे लागणार, त्यात अण्णा रिटायर्ड माणूस. ते थोडी ना सतत पैशासाठी तुझ्याकडे हात पसरणार आहेत. तुझं तुलाच नाही का बघावं लागणार काय लागेल काय नाही ते. एक हजार एक जरा जास्त बरोबर घेतलेस तर काही बिघडणार आहे का? नाही तर एरवी मित्रांबरोबर प्यायला बसलास की आपसूकच तुझे डेबिट क्रेडिट कार्ड बाहेर पडतात. हातातली रिसिप्ट चुरगळत मी हजारच घेऊन बाहेर पडलो. प्लॅटफॉर्मवर एक पॉइंट अठ्ठावीसची पनवेल लोकल लागली होती. ट्रेन यायला अजून आठ-दहा मिनिटांचा अवकाश होता. खिशात पण कंपन होऊ लागलं. वाटलं अण्णांचा फोन असेल म्हणून गडबडीत बाहेर काढला तर डिस्प्लेवर राकेशचं नाव. मी फोन कट केला.
आयला आता ह्याला काय सांगू? सकाळपासूनच्या गडबडीत सारं विसरलोच मी. एक काम करूया, ह्यांना पुढे जायला सांगूया नाहीतर उगाच बिचाऱ्यांना वाईट वाटेल. असं कसं झालं अचानक? तेही आत्ताच आणि आजच्या दिवशीच घडायचं होतं. अर्थात त्यांना माझ्या आजीशी काही घेणंदेणं नव्हते. आज होळी आणि उद्या रंगपंचमीची सुट्टी असल्यामुळे आम्ही सर्व मित्रांनी बाहेर रिसॉर्टवर जाण्याचे प्लॅनिंग केले होते. दोन किलो बिर्याणी, बिअरचा क्रेट, एक टीचर्सचा खंबा, उसनवार हुक्का, एक किलो सुका चिकन अशी जंगी तयारी केली होती. थोडक्यात काय तर उद्याचा दिवस आमच्यासाठी स्वर्गसुखाचा होता. गेले दहा बारा दिवस आम्ही मित्र रोज रात्री भेटून या आनंदोत्सवाची वाट बघत होतो. पण ते आता शक्य नव्हते. साला आजीला पण आजच मरायचं होतं. आधीच गेल्यावेळी माझ्या बायकोची तब्येत ठीक नसल्यामुळे एक पिकनिक कॅन्सल झाली होती. मी लगेचच राकेशला फोन केला आणि झाला प्रकार सांगितला. वरून त्याला हेही म्हटलं की तुम्ही पुढे जावा, मी सर्व आटपून आज रात्री किंवा उद्या सकाळी तुम्हाला जॉईन करेन. त्यात उद्या जर हँगओव्हर झालाच तर आजीचं व्हॅलिड रिझन आहेच रजा घ्यायला. यावर त्याने काही प्रतिक्रिया न देताच फोन ठेवला. मलाही फोन ठेवल्यानंतर जरा गिल्टी फील झालं. पनवेल ट्रेन रमत रमत प्लॅटफॉर्मवर लागत होती. दुपारची वेळ असल्यामुळे गाडी रिकामीच होती. मी विंडो सीट पकडली आणि खिडकीतून बाहेर बघत बसलो. मला अजून पाऊण एक तास काहीच काम नव्हतं. ना आजी गेल्याचं सोयरीसुतक. आता टाईमपास काय म्हणून मी खिशातला मोबाईल बाहेर काढला आणि मुखपुस्तिका म्हणजे फेसबुक ओपन केलं. विचार आला आजीवरून एखादा चांगला स्टेटस टाकूया. भरपूर लाईक्स आणि मुलींची सहानुभूती मिळेल. चार ओळी मनात आल्यासुद्धा. थोरली आऊ, मायेची साऊ, कणखर माऊ, माझी आजी. आजी का? का सोडून गेलीस आम्हाला? तुझ्या आठवणीने कंठ दाटून येतो गं. परत अंतर्मनाचा आवाज, अरे काहीतरी शरम कर. तिकडे ती माय मरून पडल्ये. अरे म्हातारी असली म्हणून काय झालं? ती होती म्हणून अण्णा आणि अण्णांमुळे तू आहेस हे त्रिकालबाधित सत्य आहे. मान्य आहे, एखाद्या व्यक्तीचा आपल्याला सहवास नसेल तर तितकीशी आत्मीयता आपल्याला वाटत नाही. अरे पण माणूस म्हणून आपलीही काहीतरी नैतिक जबाबदारी असते आणि ती अशी सोशल साईटवर मांडून तिचा सोशल बाऊ करण्यापेक्षा ती अंगावर घेऊन नैतिकतेने पार पाडणं केव्हाही उत्तम. अरे मदर तेरेसा, बाबा आमटे आणि अशी कितीतरी लोकं आहेत जी लाईमलाईटमध्ये आलीच नाहीत. त्यांनी निरपेक्षपणे लोकांची सेवा केली. त्यावेळी कुठे होत्या या सोशल साईट्स? का उगाच आपलं काही आवडलं की जरा शेअर? त्यापेक्षा शेअर करा नात्यांमधलं निखळ प्रेम. तुमच्या फ्रेंडलिस्टमध्ये किती फ्रेंड आहेत याच्यापेक्षा तुमच्या अडल्या नडल्यात गरजेला किती मित्र उभे राहतात हे महत्त्वाचे. अर्थात याही वेळेला मी स्टेटस अपलोड करून मोबाईल परत आत ठेवला. एव्हाना गाडी कुर्ला स्टेशनला आली होती. गाडी थांबताच एक जर्जर.
झालेली म्हातारी आत शिरली. तिची एकूण अवस्था पाहून तिचं वय साठ-पासष्टच्या आसपास असावं पण उपासमारीमुळे पोट एकदम खपाटीला लागलं होतं. गालफाट संपूर्ण आत गेलेली, हातापायांच्या काड्या आणि फाटकी मळकी ठिगळं लावलेली साडी यामुळे ती जरा जास्तच म्हातारी दिसत होती. ती भीक मागत मागत हळूहळू माझ्या दिशेने सरकत होती. काही लोकांनी तिला पैसे दिलेही तर माझ्यासारखेच कोटगे झालेले काहीजण तिला हाकलवत होते. आता ती माझ्यासमोर उभी होती. "लेकरा, ए लेकरा, दे वाईच कायतरी. कालपासून अनाचा एक कण नाय पोटात." मी ऐकून न ऐकल्यासारखं केलं. तिने परत माझ्या पायाला हात लावला. "ए दादा, ए कायतरी गरिबाला दे." आत्ता मात्र तिने तिचे घाणेरडे हात मला माझ्या स्वच्छ कपड्यांना लावले म्हणून मी एक जळजळीत कटाक्ष तिच्यावर टाकला आणि हलकेच ओरडलो, "माफ कर बोललो ना, समजत नाही?" यावेळेस मात्र ती गुपचूप निघून गेली आणि पुढचे स्टेशन टिळकनगरला उतरली. दोन एक मिनिटं झाली तरी ट्रेन हलण्याचं नाव नाही म्हणून खिडकीतून बाहेर बघितले. लाल सिग्नल लागला होता. तेवढ्यात सहज लक्ष बाजूच्या कॅन्टीनवर गेले तर मगाचीच म्हातारी. आता तिच्या हातात एक कृश बांध्याचा लहान पोरगा होता. जेमतेम सात-आठ वर्षांचा. बहुतेक तिचा नातूच असावा. उन्हाने रापलेला, अंगात फक्त हाफस्लीव्हचा पांढरा मळलेला शर्ट, बसकं गळतं नाक, पिंजरलेले केस, एकंदर अवतारावरून भरपूर दिवस तरी आंघोळ केली नसावी असंच वाटत होतं. म्हातारीने जमलेल्या पैशातून एक कटिंग चाय घेतली आणि त्याच्यासाठी समोसा पाव. त्याने तो हातात पडताच एकदम अधाशीपणे तोंडाला लावला. ती मात्र तो चहा पीत त्याच्या डोक्यावरून समाधानाने हात फिरवत होती. तिने एकवेळच्या जेवणाचे, वडापावचे पैसे वाचवले होते. न जाणो त्याला परत कधी भूक लागली तर? एवढ्यात पिवळा सिग्नल पडला आणि गाडी सुरू झाली. आता माझ्या विचारांची गाडी सुरू झाली होती. कोण ती कुठली म्हातारी आज या वयातसुद्धा पोटासाठी वणवण भटकत आहे. स्वतःच्याच नाही तर आपल्याबरोबरील त्या जीवाच्याही. माझ्याकडे तिला पाच एक रुपये देऊन गमावण्यासारखं काहीच नव्हतं. परंतु कमावण्यासाठी भरपूर काही होतं. त्या दोन भुकेल्या जीवांचा आशीर्वाद. जो मी गमावला होता. नाहीतर कित्येक सुखवस्तू घरातील बायकांना मी पाहिलंय कमरेचे घेर हे वाढलेले असतात. एकदा बसलं की उठताना पंचाईत. सर्व प्रकारचे ऐशोआराम पायाशी लोळत घालत असतात तरीही दुःखी. यांना स्वतःच्या नात्यांपेक्षा मालिकेतील नात्यांमध्ये जास्त रस. अगदी कोण कुठल्या सिरियलमधली ती बा वारली तेव्हा आमच्या बाजूच्या घोरपडे काकू दोन दिवस सुतकी चेहरा करून बसल्या होत्या. याउलट ही माऊली, तिला कुठं दुखलं खुपलं तर कोणाला सांगायचं? कोणाजवळ आपलं मन मोकळं करायचं? विचार विचारांच्या गर्तेतच स्टेशन आलं आणि मी खाली उतरलो. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.